नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं स्वागत करत आहे. आपण बनवणार निफ्टी बँक निफ्टीचा आजचा अनालिसिस आणि मार्केट आज खरोखर बरोबर जी ब्रेकआउट रेंज आहे त्याच्यावरती हॉल्ट करते. सो उद्याचा दिवस महत्वाचा आहे. जर ब्रेकआउट भेटत असेल तर चांगली स्ट्रॉंग मोमेंटम, थोडक्यात काय ट्रेंडिंग एक्सपायरी जवळपास कधी उद्या आपल्याला बघायला मिळू शकते. कशामध्ये? बँक निफ्टीमध्ये, त्याचबरोबर निफ्टीमध्ये सुद्धा एक चांगली जवळपास मजबूत मोमेंटम वरच्या दिशेने बघायला मिळू शकते. अर्थात एक रेंज आहे ज्याच्यावरती होल्ड करायचा प्रयत्न करतोय आपण. सगळ्या लेवल्स आहेत ते व्यवस्थित काढून टाकूया. आता तुम्हाला व्यवस्थित बघायला मिळतंय निफ्टीचा आपण पूर्ण अनालिसिस करतोय. फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपास मार्केट येथे सपोर्ट घेताना आपल्याला बघायला मिळतोय. लक्षात घ्या की मुव्हिंग ॲव्हरेज आहे, खूप मस्त महत्वाचा मुव्हिंग ॲव्हरेज आहे तो म्हणजे फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, आता त्याचबरोबर आता इथे सपोर्ट घेऊन जर मार्केट जम्प होणार असेल तर डेफिनेटली त्याला ही रेंज तोडणं गरजेचं आहे. एक एक जवळपास बावीस हजार चारशेच्या वरती निफ्टीला होल्ड करणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, बावीस चारशेच्या वरती निफ्टी होल्ड केला तर मुवमेंट आपल्याला चांगली बघायला मिळू शकते. या रेंजच्या वरती होल्ड केल्यानंतर एक मार्केट जे आहे बावीस हजार पाचशे मध्ये जवळपास वरची रेंज बावीस हजार पाचशे पर्यंत सुद्धा निफ्टी जाताना आपल्याला बघायला मिळू शकते आणि खूप सारी मोठी मुवमेंट ही आपल्याला या दिशेने बघायला मिळू शकते. परंतु मार्केट खाली आलं खाली आलं तर लक्षात घ्या, जोपर्यंत फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आहे, जो आपला एक जो आपला एस एम आहे पन्नास मुव्हिंग ॲव्हरेज आहे, जोपर्यंत ब्रेक करत नाहीये कुठली कॅन्डल, त्या कॅन्डलचा पुढची कॅन्डल तोडत नाही तोपर्यंत आपण याच्या खाली काय सेल करू करायचं नाहीये, लक्षात घ्या. किंवा बी जो आहे हा बाय करायचा नाही, हे लक्षात घ्या. सी बाय करायची लेवल आहे, ही लेवल हीच आहे कॉल ऑप्शन कोणती बावीस हजार चारशेच्या वरती टिकले तर वरच्या दिशेने मुवमेंट आपल्याला चांगली व्यवस्थित बघायला मिळू शकते. अन्यथा मार्केट परत याच रेंजमध्ये कुठेतरी हात सारखं कुठे साईडवेज राहू शकतं, हे लक्षात घ्या. किंवा आपण म्हणू शकतो तुला काय range bound market, choppy market इथे या रेंजमध्ये राहू शकतं, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, त्याचबरोबर आता लेवल जर व्यवस्थित काढायचं असेल तर कोणत्या काढू शकतो? सर्वात महत्वाचं लक्षात घ्या विषय काय, आजच्या कॅन्डलचा हाय महत्वाचा आहे का? डेफिनेटली ओपन झालं हे लक्षात घ्या. आणि गॅप ओपन झाल्यानंतर मार्केटने काय केलं, या रेंजच्या आसपास जवळपास बावीस हजार तीनशे पन्नासच्या आसपास सपोर्ट घेतला दिवसभर. त्याच्यानंतर मार्केट जे आहे याच रेंजच्या आसपास क्लोज झालेलं आहे, लक्षात असू द्या. सो आता ट्रेड कसं होईल, वरचे जर टार्गेट सेट करायचं असेल तर सर्वात महत्वाचा म्हणजे हा गॅप, हे लक्षात घ्या, जो आपण ठेवू शकतो बावीस पाचशेच्या आसपास आणि त्याच्यावरती मार्केट टिकलं तर डेफिनेटली बावीस हजार सहाशे म्हणजे जवळपास काय बावीस पाचशे बावीस सहाशे बावीस पाचशे पन्नासची लेवल सुद्धा मध्ये आहे, ती म्हणजे ही जास्त सेकंड थोडीफार या रेंजच्या आसपास, हे लक्षात असू द्या. आणि त्यानंतर जर ब्रेकआउट भेटला तर मुवमेंट चांगली आपल्याला बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. परंतु जर खालच्या दिशेने जवळपास हा जो ब्रेकआउट फेल केला तर थोडाफार मार्केट खालच्या दिशेने बघायला मिळू शकतो. त्याचबरोबर बावीस तीनशे ची लेवल पकडा, बावीस हजार तीनशेच्या खाली बरोबर बावीस हजार दोनशे पन्नास आणि त्याच्याच खाली थोडाफार आला तर डेफिनेटली बावीस दोनशे या थोडक्या लेवल जे आहे ते आपण एक ऍड करून ठेवूया. त्याचबरोबर जर ट्रेंड लाईन म्हटलं तर डेफिनेटली ट्रेंड लाईन कशी असणार आहे, पॉझिटिव्हच असणार आहे. आज जवळपास अशी ट्रेंड लाईन आपली राहणार आहे. जर ही ट्रेंड लाईन तुटली तर डेफिनेटली त्याचबरोबर काय पन्नास मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे याच्या खाली होल्ड केला तर डेफिनेटली याच्या खाली आपण पुट बाय करू शकतो. एक सर्वात महत्वाचा विषय लक्षात असू द्या. त्याचबरोबर गॅप अप झालं, पहिलं गॅप अप झालं, इथे कुठेतरी ओपन झालं, हाय तुटला तर बिंदास बाय करा, वरचे टार्गेट आरामात बघायला मिळू शकतात. टिकलं साईडवेज ओपन जात असेल आणि जात असेल तर लगेच सेल करू नका, पहिलं टिकू द्या बावीस हजार तीनशे पन्नासच्या खाली. टिकलं ही मुव्हिंग एव्हरेज जसं तोडेल तसा डेफिनेटली याच्या खाली तुम्ही पुट बाय करून हे दोन टार्गेट्स लक्षात घ्या. बावीस तीनशे एक चांगला सपोर्ट आहे, त्याच्यावर बावीस दोनशे एक चांगला सपोर्ट बनतोय फर्मली, हे लक्षात घ्या. त्यामुळे थोडाफार सेल करताना थोडाफार विचार करून सेल करा, डायरेक्ट अग्रेसिव्ह सेल करायचा प्रयत्न डेफिनेटली करू नका. ठीक आहे, निफ्टीचा अनालिसिस तुम्हाला समजलाय का? सरळ सरळ सोप्या भाषेत आपण थेट उडी मारतोय निफ्टी नंतर बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा जर विचार केला, बँक निफ्टी सुद्धा रेंज बाउंड राहिलं हे लक्षात असू द्या. गॅप ओपन होऊन आपल्याला डेफिनेटली म्हणजे, म्हणजे थोडक्यात जर व्यवस्थित बघितला तर वरती ओपन झालं त्याच्यानंतर सेलिंग आली. मी कालच म्हटलं होतं बँक बँक निफ्टीवरती डेली टाइम फ्रेमवरती ही जी रेंज आहे ती रिजेक्शन झोन आहे, ती म्हणजे अठ्ठेचाळीस शंभर हे लक्षात असू द्या. आणि त्याच्यावरती मार्केट होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय हे लक्षात घ्या. सो आजच्या कॅन्डलचा हाय महत्वाचा आहे का? उत्तर आहे हो, आजच्या कॅन्डलचा हाय महत्वाचा आहे. तो एक चांगली रिजेक्शन झोन म्हणून काम करताना बघायला मिळू शकतो अठ्ठेचाळीस हजार तीनशेच्या आसपास. त्याचबरोबर आजच्या कॅन्डलचा लोच मार्क करूया आणि आजच्या कॅन्डलचा लो म्हटलं तर काय बघू शकता तो बघायला मिळते बघा, आजच्या कॅन्डलचा लो आणि कालची क्लोजिंग एका साईड बाय साईड चांगले काय एक सपोर्ट रेंज पॉवरफुल एक परफेक्ट आपल्याला बघायला मिळते. त्याचबरोबर आता ट्रेड कसा होईल, खालच्या दिशेने जर लेवल्स काढायचे असतील तर पटकन ह्या रेंज एक दोन रेंजेस काढून घेऊया, जेणेकरून आपल्याला थोडीफार मुवमेंट जी आहे जर विरोधी दिशेने आली तर डेफिनेटली कोणती आपण कशी कॅप्चर करतो ते समजू शकतो. त्याचबरोबर वरच्या लेवलला ही एक रेंज एक मार्क करून घ्या. त्याच्यानंतर आपला गॅप जो आहे तो हा आहे, हे लक्षात घ्या. जर होल्ड केलं तर मुवमेंट आपल्याला चांगली बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. थोडक्यात मार्केट होल्ड करण्याचा प्रयत्न करतोय, होल्ड करायला असफल राहिला तर डेफिनेटली आपल्याला मुवमेंट जी आहे ती थोडीफार आपल्याला कशी निगेटिव्ह जी आहे बघायला मिळू शकते, लक्षात घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर ट्रेंड लाईन आपली अशी महत्वाचा विचार केला तर मार्केट जे आहे आता कुठे अठ्ठेचाळीस हजारच्या आसपास इथे कुठेतरी ट्रेड होतो. त्यामुळे जर मार्केट अठ्ठेचाळीस हजारच्या वरती होल्ड केलं ह्या रेंजमध्ये कुठेतरी तर डेफिनेटली अठ्ठेचाळीस हजार शंभरच्या वरती आपण बाय करू शकतो, हे लक्षात घ्या. जर जात असेल तर टार्गेट अठ्ठेचाळीस दोनशे अठ्ठेचाळीस तीनशे थोडक्यात हे दोन टार्गेट्स मला बॅक टू बॅक बघायला मिळू शकतात आजच्या दिवसाचा हाय इन्क्लूड पकडून, हे लक्षात घ्या. गॅप अप झालं तर पहिलं अठ्ठेचाळीस दोनशेच्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे. गॅप अप होऊन जर वरती असेल जात असेल शंभर दीडशे पॉईंट तर डेफिनेटली वरच्या दिशेने शंभर किंवा ना किंवा एकशे तीस पॉईंट तरी किंवा एकशे पन्नास पॉईंट तरी तुम्हाला बघायला वरच्या दिशेने मिळू शकतो आरामात. परंतु मार्केट जे आहे इथून विरुद्ध दिशा खाली जसं तर लक्षात घ्या, हा आपला फिफ्टीन मुव्हिंग ॲव्हरेज त्याच्या आसपास मार्केट जात आहे. जर कॅन्डल सेम जसं निफ्टीचा म्हटलं असेल, जर कॅन्डल तुझा लो तोडला तर डेफिनेटली याची तुम्ही पुट बाय करू शकता. पुट बाय करून खालच्या दिशेने तुम्हाला मुवमेंट जी आहे ही चांगली बघायला मिळू शकते. इव्हन लक्षात घ्या, सत्तेचाळीस आठशे ही जी रेंज आहे एक चांगली सपोर्ट म्हणून काम करताना बघायला मिळू शकते. त्यामुळे हा पहिला टार्गेट घ्या, त्याच्या खाली टिकलं तर डेफिनेटली सत्तेचाळीस सहाशे दुसरं टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतो. दोन perfect back to back trades, काय म्हणतो मी, दोन perfect back to back trades मला इथे व्यवस्थित बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्यामध्ये समजलंय का सांगा मार्केटचं अनालिसिस? समजलं असेल तर लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्यासाठीचा trade setup option buying setup समजला असेल तर एक लाईक कमेंट चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा मित्रांनो. टेलिग्राम चॅनलचं लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवली, जिथे मार्केट मराठीचे आपले पूर्ण प्रॉपर अपडेट्स इथे दिले जातात. इथे तुमची आता रजा घेतोय, धन्यवाद.